Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील डॉक्टरांना फसविणाऱ्या आणखी दोघांना शिवाजीनगर पोलिसांनी केली अटक. शेअर ट्रेडिंगच्या सॉफ्टवेअरद्वारे भरपूर नफा मिळवण्याचे आमिष दाखवून डॉक्टर दशावतार गोपालकृष्ण बडे, वय छप्पन, राहणार जवाहरनगर यांची त्र्याण्णव लाख पस्तीस हजार रुपये इतकी फसवणूक केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी आणखी दोघांना अटक केली आहे. रितेश अरुण वंजारी, वय छत्तीस, राहणार नागपूर व बंधन बँकेचा सेल्स मॅनेजर अनिश रशीद शहा, वय बत्तीस, राहणार हिंगणा रोड, नागपूर अशी त्यांची नावे आहेत. या प्रकरणी दोन हजार चोवीसमध्ये चौघांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. तर मोहन महादेव साहू, वय अडतीस, राहणार देवळी रोड, धुळे याला यापूर्वी अटक केली असून आरोपींची संख्या तीन झाली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, इचलकरंजीतील डॉक्टर दशावतार बडे यांना ॲक्सिस स्टॉक एक्सचेंज कंपनीचे मुख्य मार्गदर्शक केरशी तावडिया आणि सहाय्यक राशी अरोरा यांनी कंपनीच्या गुण गुंतवणुकीविषयी आकर्षक परताव्याचे आश्वासन दिले. डॉक्टरांचा विश्वास संपादन करून त्यांनी कंपनीत मोठी गुंतवणूक करण्यास प्रवृत्त केले. तेरा नोव्हेंबर ते दहा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत डॉक्टर बडे यांनी त्र्याण्णव लाख पस्तीस हजार रुपये संबंधित खात्यामध्ये भरले. मात्र या कंपनीकडून कोणत्याही प्रकारचा परतावा मिळाला नाही. यामुळे फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यावर डॉक्टर बडे यांनी कंपनीच्या व्हॉट्सॲप ग्रुपच्या ॲडमिनसह चौघांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याच्या तपासात बडे यांच्याकडून घेतलेली रक्कम कानपूर, कोलकाता आणि आसाममधील बँकेत ट्रान्स्फर झालेली रक्कम मोहन साहू यांच्या खात्यावर जमा झाली आणि त्याने ती रक्कम काढून घेतल्याचे निष्पन्न झाल्यानंतर मोहन साहू याला एक एप्रिल रोजी अटक केली. तर या प्रकरणातील रितेश वंजारी व अनिश शहा यांना मंगळवारी अटक करण्यात आली आहे. साहू याला बँकेतून पैसे काढून ते वंजारी व शहा यांना दिल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. या दोघांना न्यायालयाने तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.